परभणीमध्ये भारतीय संविधानाची विटंबना एका इस्माद्वारे करण्यात आली. त्यानंतर परभणीमध्ये वातावरण खराब झालं. 11 तारखेला शहरामध्ये असंख्य आंबेडकरी समाज लाख हजारोच्या संख्येमध्ये आंदोलन करत होता. आंदोलन करताना काही काही समूह हा मुख्य बाजारपेठेमध्ये घुसला आणि तोडफोड झाली. या प्रकरणामध्ये पोलीसवाल्यांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून आमच्या महिला, आमच्या लहान लहान मुली, लहान लहान मुलं यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. यामध्ये आमचा लहान भाऊ सोमनाथ सूर्यवंशी, जो शांतपणे आंदोलन करत होता, त्याला अतिशय अमानुषपणे मोंढा पोलीस स्टेशनचे PI मरे, API Turner आणि या सगळ्यांचा म्होरक्या जो आहे तो अशोक घोरबांड, या सर्वांनी या प्रकरणामध्ये आंबेडकरी समाजावर अतिशय अमानुषपणे लाठीचार्ज करून मारहाण केलेली आहे. यामध्ये सोमनाथचा मृत्यू झाला. याच धक्क्याने याच आंदोलनाचं नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोरे यांचासुद्धा त्याच दिवशी सोमनाथ गेल्यानंतर, सोमनाथची अंत्ययात्रा झाल्यानंतर एक घंट्याने माझ्या वडिलांचासुद्धा या ठिकाणी मृत्यू झाला. या सर्वाला कारणीभूत असलेलं पोलीस प्रशासन, ज्यांच्यामुळे दंगल घडली, असे अशोक घोरबांड, त्यानंतर सर्व जे पोलीसवाले, दोषी पोलीसवाले आहेत, त्यांच्यावर 302चा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या प्रकरणामध्ये शांत बसणार नाही. एक महिन्यापासून आम्ही आंदोलन करत आहोत, पण राज्य सरकार कुठलाही न्याय आम्हाला देत नाही. त्यामुळे येणाऱ्या 17 तारखेला आम्ही परभणीहून मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढणार आहोत. या लॉंग मार्चमध्ये 5 ते 10 हजार लोक सामील होतील आणि जसा जसा लॉंग मार्च पुढे जाईल तसा तसा आंबेडकरी.